आरक्षण दिलं मराठा समाजाला आरक्षण दिलं धनगर समाज मराठा समाजाच्या आनंदात सामील आहे पण महाराष्ट्रातल्या धनगरांचं कधी करावी गणेश आता त्यांनी सा म... सांगितलंय राज्यसभेवर धनगराचा सा एक माणूस पाठवा आणि धनगर धनगरा आवाज कसा पाहिजे धनगरायचा सगळ्यांनी जोरात घोषणा द्या येळको येळको अरे आवाज मुंबईला गेला पाहिजे जायचंय आपल्याला बावीस तारखेला मुंबईला येळको येळको पुण्य श्लोक हल्ले देवी हो करांचा हे धनगर नाही काही तरी नाही आवाज राजा भार राहुळकरांचा आता मी परत एकदा घोषणा देतोय सगळ्यांनी आवाज असा सगळ्या बीड मध्ये नाही मीडिया सगळ्या समोर आहे मुंबईच्या त्या मुख्यमंत्र्याच्या कॅबिन मध्ये गेला पाहिजे की अरे इथं एवढं कराले मुंबईत आले शेळ्या मेंढ्या घेऊन आले राखी मुंबई मध्ये जाईल अशी भीती तुम्हाला वाटली पाहिजे कलेक्टर आवाज कसा आला पाहिजे धनगर एक चुटीचा धनगर हात वर करून सगळ्यांनी पाठीमागे जे हात वर करणार नाहीत ना स्टेजवरचे वरचे ते धनगर नाहीत धनगर एकजुटीचा धनगर एकजुटीचा सैद असाल धनगर एक धालता आणि एकोणीसशे अठ्याण्णव ला या बीडचा पहिला खासदार रक्माजी गौड धनगराचा खासदार धावतात एक झालते एकदा खासदार खेळता त्या म्हणले तर राज्यसभेत आता लोकसभेत पाठवण एकदा चोवीस ला बीड मधूनच काय अडचण आहे नसले कोणी मीच उभारतो काय त्याला होईल रक माझे गावड्याचा वारस काय आता आपल्याला कोणी तिकीट देत नसलं तरी आता आपल्याला यशवंत सेना आहे ना साहेबांची यशवंत सेनेच्या नावावर लढू ना काय अडचण आहे धनगर एक चुटीचा धनगर एक चुटीचा धनगर एक चुटीचा दोन हजार चौदा ला असंच आपण एक झालतो दोन हजार चौदा ला असेच आश्वासन दिलते फक्त आश्वासन चौदाच नाही तर स्वतंत्र मिळाल्यापासून या महाराष्ट्रातल्या धनगरांना जाणीवपूर्वक फसवे आश्वासन दिलेते चौदाला जे आश्वासन दिलं आणि चौदाला सांगितलं पहिल्या कॅबिनेटला देऊ आणि पुन्हा सांगितलं अभ्यास करू अरे मग चौदाला पहिल्या कॅबिनेटला देऊ म्हणलं सांगितलं मानला होतं गरे पुन्हा अभ्यास करायचं कळायला लागलं मग आधी काय माल शकतील बघा त्याच्यानंतर सगळ्यांचं आरक्षण दिलं मराठा समाजाला आरक्षण दिलं धनगर समाज मराठा समाजाच्या आनंदात सामील या महाराष्ट्रातल्या सत्तर वर्षापासून ज्या धनगरांनी सत्तर वर्षापासून त्या आरक्षणासाठी संघर्ष केला ज्या मुख्यमंत्रीला इथल्या सगळ्यांचं जर दुःख दिसत असेल तर आमची हातामध्ये दोन लेकरा घेऊन आणि टोक्यावर टोपली घेऊन जाते त्या मायभावनीच दुःख कोण बघणार कोण <गणार> बघणार आम्ही सगळं एकतर फिरपिया करायला लागलो राष्ट्रवादीवर कुणी करतोय भाजपवर कुणी करतोय कुणी सीएनए वर करतोय कोणी काँग्रेसवर करतोय पण आमची अवस्था कशी आहे जोडताले साहेब एक शेर फार सुंदर आहे मेरी कोळी खता तसंच धनगरांच्या कार्यकर्त्याची सगळी कर्ज अवस्था मेरी कोई खता तो साबित कर अगर साबित कर आम्ही तिकीट मागितलं की आमच्याकडे पद चिटणी सरचिटणी सचिव तालुका सचिव अध्यक्ष होत नाही आमचा आम्ही अध्यक्ष पद मागितलं की कट कार्यकर्ता प्रत्येक पक्षाला वाला लगला मेरी कोई खता तो साबित कर अगर बुरा हूं मैं तो बुरा साबित कर तुझे चाह है कितना ये तू क्या जाने तुझे चाह है कितना ये तू क्या जाने चल मैं बेवफा सही तू अपनी वफा साबित कर काय नाही आम्ही एक वन लाख मतदान करू ना जे आम्हाला आरक्षण दिल ते एकतर्फी प्रेम पुन्हा एक बट ना आरक्षण तर द्या बरं आम्ही काय वेगळं नाही मागायला लागलो जे संविधाना दिलेलं आहे जे राज्य अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये विंग्या सर आपल्याला ऑलरेडी एनटी म्हणून घोषित केलंय एन टी मध्ये काय नोमॅडी ट्राईब जर आम्ही ट्राईब आहेत तर मग आम्हाला जातीचं आरक्षण कसं जर आम्ही ट्राईब आहे तर सरकारलाच मान्य केलं की तुम्ही भटके आहात ट्राईब आहात आदिवासी आहात तरी बी आम्हाला सर्टिफिकेट मिळत नाही ही किती मोठी शोकांती काय पण हा विचार इथल्या सरकारच्या मानगुटीवर बसून धनगराच्या प्रत्येक कोरोना केला पाहिजे आणि सतरा तारखेला आदरणीय दोडतले साहेबांनी लढाउबा केलाय सतरा तारखेला आता इथं माझ्या कुणाकडे शेळ आहेत हात वर बरं एवढ्याच जरी शेळ लिहिल्या ना मुंबईत दिसत्या लेंड्यात दिसतील तुम्हाला मेंढ्या कुणाकडे मेंढ्या मेंढ्या बैल गाई गो हमारी माता है मुंबई के साथ के चलेंगे ना नांगर नांगरा सेकंड बैल सगळं दोडतोय साहेबांनी सांगितलं आता कुठं घेऊन जायचंय आणि नाही मुंबईत भेटलं दिल्लीच संसद भवनाची जागा आपल्या बापाची आहे घाबरायचं नाही भिंगेसर बरोबर बोलतोय ना मी प्रांत त्या काळामध्ये मल्हार होळकरांच्या खाजगी मालमत्तेतला होता जी फुकट दिला होळकरांनी म्हणले बांधा संसदीच ती जागा आपलीच आहे अडचण अशी आपला कुणी नाही त्याच्यामुळे हा लढा लढत असताना आपला विधा गेला पाहिजे माननीय बसले दोन हजार एकोणीस ला एकदाच दणका दिला पण महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री पाडला <laughs> तोच लढा बीड जिल्ह्यामध्ये लढावा लागेल तोच लढा महाराष्ट्रातला प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये राबवावा लागेल तात्या म्हणले तस तिकीट मागा नाही भेटले यशवंत सेना झिंदाबाद लढाईंग्या जिता त्याच्यामुळे बावीस तारखेला आपण जेवढं इथं जमले हा तर मराठवाडा स्तरीय तीन चार जिल्ह्यातले आपण सर्व लोक जमले आता आपण घरी गेलो आताच नियोजन लावा कुणाचं हरभर काढाय आला असलं कुणाचं काय असलं तुम्ही सगळ्यांनी बघितलं ना आंदोलन झालेले काय जे आपल्याकडे आहे टू व्हीलर असू दे टू व्हीलर घेऊन जाऊ कुणी केस करतो मी वकील आहे तुमचं वकील पत्र फुकट घेतो कॅमेरा काय होईल पण आता महागार हात सगळे निवड कर आता महागार आता महागार शेवट सांगतो सांगतो से पत्तर पिघलेगा इस धोक्याने मत राहीना तुम्ही हा मिलेगा मिळेगा धोक्या मे मत इस देश के जर्रे जर्रे मे तुम्हारा भी एक हिस्सा आहे कोई देगा, इस करू में मत राहीना तो हिस्सा हिसकावून घेण्यासाठी बावीस तारखेला सगळ्यांनी मुंबईला या राह बघू आता येताना घेऊन येऊ एवढ तुम्हाला सांगतो सांगतो येळको टिळको आवाज सगळ्यांनी आवाज आला भायजी जोरात येळको टिअळ ्यावी होळतकरांचा धन्यवाद मल्हार धन्यवाद साहेब